जर तुमची मुलं पिझ्झा बर्गर खायचा हट्ट करत असेल तर त्यांना असा पोटॅटो मटार क्रिस्पी रोल खायला घाला, जाम खुश होतील बघा. कधीच ते पिझ्झा बर्गरचा हट्ट करणार नाही. लहानच काय तर मोठालेसुद्धा जाम खुश होतील. एवढे हे क्रिस्पी आणि अगदी चविष्ट रुचकर बनतात. हे तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा चटणीसोबत किंवा नुसतेही तसे सर्व करू शकता. एवढे छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. आता फार उशीर न लावता आपण सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी आता एक वाटी हिरवा मटार घेतलेला आहे, वटाणे. आता वटाण्याचं सीझन आहे, तुम्ही वटाणे आणून असं तुम्ही काही ना काही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. पण हे एवढे क्रिस्पी रोल एवढे छान होतात ना, तर तुम्ही एकदा बनवले तर बघा सारखंच असं बनवाल. त्यासाठी इथे मी एक वाटी मटार घेतला आहे फ्रेश आणि त्यासोबत इथे तीन बटाटे घेतलेले आहेत मोठ्या साईजचे. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला पाण्याने. तर बटाटे मी धुवून घेतलेत, वाटाणे पण स्वच्छ धुवून हे कुकरला आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नेहमीच ती पावभाजी खायचा कंटाळा आला असेल तर असा क्रिस्पी रोल नक्की ट्राय करून बघा. आता हे हिरवे वाटाणे आपण स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेले आहेत, बटाटे पण स्वच्छ धुतले आहेत. बटाट्यावरची धूळ माती काय असेल ते स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि कुकरला आता आपण चार ते पाच शिट्ट्या घेणार आहोत. तर बऱ्याच वेळेला काय होतं की फ्रीजमध्ये भरपूर साऱ्या भाज्या असतात, परंतु काय करावं आपल्याला सुचत नाही आणि मुलं असं वेगवेगळा हट्ट करत असतात आणि आपल्याला काय करावं सुचत नाही आणि नंतर आपण काय करतो तर ती पावभाजी. तर नेहमीच ती पावभाजी खायचा कंटाळा येतो, पण असा हा क्रिस्पी रोल एकदा बनवून बघा, एवढा छान टेस्टी होतो ना, तर अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होतो. आता कुकरच्या ह्या चार ते पाच शिट्ट्या लगेच होतात अगदी पाच मिनिटांमध्ये. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या तुम तुम्हाला अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला वाफ जाऊन द्यायची आणि नंतर मग आपल्याला ते डबे बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता बटाटे आणि वटाणे हे चांगले शिजलेले आहेत, तर आता बटाट्याची आपण साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रोसेस सांगते, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर बऱ्याच वेळेला काय होतं, मुलं हट्ट करतात आणि आपण त्यांना असं बाहेरचं आणून देतो, पण ते एवढं असं घरच्यासारखं फ्रेश नसतं. आपण घरगुती पद्धतीने असं काही ना काही फ्रेश बनवून दिलं तर त्याचा आनंद वेगळाच असतो आणि अगदी पोटभरीचा नाश्ता वगैरे जेवण असं होऊन जातं. तर आता बघा हे बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला अगदी बारीक असे स्मॅश करून घ्यायचे आहे, प्लेन होईल असं एवढं स्मॅश करून घ्यायचे स्मॅशरने आणि त्यामध्ये नंतर आपल्याला वाटाणेसुद्धा स्मॅश करून घ्यायचे. तर तर आता वाटाण्याचं सीझन आहे, तर वाटाणे आणून तुम्ही असे फ्रोझन वाटाणे बनवून फ्रीजरमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा असं वाटाण्याचं यूज करू शकता. तर आता इथे बघा मी वाटाणे पण त्याच्यामध्ये स्मॅश करून घेते. अगदी आपल्याला असं दाब देऊन प्लेन असं करून घ्यायचं आहे, स्टफिंग असं पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे.
नंतर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला प्रोसेस दाखवतच आहे की त्यामध्ये काय काय ॲड करायचं आणि कशा पद्धतीने क्रिस्पी रोल बनवायचे आहेत. त्यामुळे फ्रेंड्स व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता इथे बघा बारीक कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि हे चांगलं स्मॅश करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघता अगदी प्लेन स्मॅश करून घेतलं. त्यामध्ये मसाले ॲड करायचे, वन टीस्पून लाल तिखट, वन टीस्पून धना पावडर आणि हाफ टीस्पून हळद पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये ॲड करायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं, आलं लसणाची थोडीशी पेस्ट टाकलेली आहे. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायचं आहे. चवीनुसार थोडंसं बेताने मीठ टाकायचं, जास्तीचं मीठ टाकायचं नाही आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा मिक्स करू शकता. तर बघा हे स्टफिंग पूर्ण प्लेन मी करून घेतलेलं आहे. म्हणजे रोल करताना असं सारण किंवा त्यातलं स्टफिंग हे बाहेर येत नाही. तर हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय स्टफिंग पूर्ण असं प्लेन करून घेतलं आहे. बघा मी त्यामध्ये सगळं मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे एकसारखी चव लागते, कुठेही असं मिठाचं प्रमाण किंवा लाल तिखट असं कमी जास्त होत नाही. आता हे जे आपण ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत तर असं ब्रेडचं पॅकेट आणायचं आणि त्याचे जे मोठे स्लाईस आहे, मोठा ब्रेड आणायचा आणि त्याचे साईडच्या कडा ह्या कापून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित कापायच्यात. चार चार पाच पाच असे स्लाईस घ्यायचे आणि साईडच्या कडा ह्या सुरीने व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत. तर ह्या जे आपण साईडच्या कडा कापलेल्या आहेत तर हे सुद्धा आपण यूज करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवतेच आहे पुढे. तर आता हे एका ताटामध्ये मी काढून घेते आहे आणि हे ब्रेडचे जे स्लाईस आहे त्याच्या साईडचे जे भाग मी कापून घेतलेला आहे. तर एक एक असा ब्रेडचा स्लाईस घेऊन लाटण्याने पूर्ण आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अगदी असा तो चपटा झाला पाहिजे, म्हणजे रोल व्यवस्थित तयार होतो. आता हे जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते चमच्याने व्यवस्थित त्यावर ठेवून सगळीकडे एकसारखं पसरवायचं आहे. कुठेही जास्त कमी असं कमी जास्त करायचं नाही आहे. व्यवस्थित सगळीकडे सारखं असं पसरवून घ्यायचं आहे चमच्याने आणि त्यानंतर असा रोल करायचा आहे बघा. तर व्यवस्थित रोल होतो. कधी कधी ब्रेडचे स्लाईस असे तुटले जातात, त्यामुळे व्यवस्थित असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि हलक्या हाताने असं थोडंसं प्रेस करून असं राऊंड शेपमध्ये गोल असं बनवून घ्यायचं आहे. आता एक रोल मी तुम्हाला बनवून दाखवला, असेच आपण सगळे रोल बनवून घेणार आहोत. तर फार वेळ लागत नाही. जेवढं तुम्ही स्टफिंग बनवलेलं आहे बटाट्याचं तर तेवढं ते ब्रेडचे स्लाईस घेऊन असे हे रोल बनवून घ्यायचे आहेत. तर बघा मी आता पटपट असे त्यावर पसरवून एका मागोमाग सगळे रोल आता बनवून घेणार आणि त्यानंतर आपल्याला ते फ्राय करायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर आता बघा ह्या अशा व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे आपल्याला हे रोल बनवून घ्यायचे आहे. खूप पटकन होतात, फार वेळ लागत नाही. तर आता एका मागोमाग मी बनवून घेते आहे.
तर आता तुम्ही पाहिलं किती पटपट असे रोल मी बनवून घेतलेले आहेत आणि फार वेळ लागत नाही, पटपट होतात बनवून. फक्त स्टफिंग व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे प्लेन आणि ब्रेडचा स्लाईस लाटण्याने व्यवस्थित असा प्रेस करून लाटून घ्यायचा आहे, चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यावर ते स्टफिंग चमच्याने व्यवस्थित असं पसरवून एकसारखं आणि रोल बनवून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित असा रोल तयार होतो आणि स्टफिंग फारसं बाहेर येत नाही. आणि जरी पण थोडंफार आलं तर ते तुम्हाला पुढे दिसेलच की मी कशा पद्धतीने बनवते रोल. तर खूप छान असा क्रिस्पी होतो. तर नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता बघा एका मागोमाग मी एवढे रोल बनवून घेतले, जेवढं स्टफिंग मी बनवलं होतं तेवढे मी रोल बनवून घेतलेत. तर आता रोल बनवून झालेले आहेत आणि जे आपण ब्रेडचे स्लाईसचे जे साईडचे भाग आहेत तर ते जे साईडला ठेवले होते कापून तर त्याचासुद्धा आता आपण यूज करायला घेणार आहोत. तर ते असं मिक्सर जारमध्ये घालून आपल्याला मिक्सरला एकदा दोनदा असं फिरवून घ्यायचं आहे. तर दोनदा एकदा दोनदाच फिरवायचं आहे आणि असं हे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण नेक्स्ट प्रोसेस बघणार आहोत. तर एवढे मी क्रिस्पी रोल तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ते फ्राय करायला घेणार आहोत. त्या अगोदर इथे मी एक ते दोन चमचे असं मैदा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, एक कप पाणी किंवा अर्धा कप पाणी घालायचं आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं हे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर चमच्याने व्यवस्थित मैदा असा मिक्स करायचा आहे त्यामध्ये. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने ठेवायची, जास्त जाड नाही आणि पातळ नाही. थोडंसं पाणी घालून असं थोडंसं मिक्स करून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे एक आपण साईडला ठेवू आणि त्यानंतर इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. आता एक एक रोल घ्यायचा, मैद्याच्या ह्याच्यामध्ये तो बॅटरमध्ये टॅप करायचा आणि ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे वरतून. तर असं वरती त्यावर टॅप केलं तरी लगेच ते चिकटलं जातं ब्रेड क्रम्स. आणि आता आपण इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम नॉर्मल ठेवायची तेल तापल्यानंतर. आणि एक एक दोन दोन असे किंवा तीन, जर मोठी कढई असेल तर तीन ते चार असे तुम्ही त्यामध्ये सोडायचे आहेत. अलगद सोडायचे, तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. फार तेल लागत नाही, अगदी कमी तेलात सुद्धा तुम्ही असे छान फ्राय करू शकता.
तर थोडंसं त्यातलं हे बुडबुडे असे नॉर्मल झाले ना तेलाचे की मग पलटी करून घ्यायचे आहे आणि छान असे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. लगेच काढायचे नाही आहे, पूर्ण तळून घ्यायचे ते क्रिस्पी होईपर्यंत ठेवायचे. गॅसची फ्लेम अगदी नॉर्मल ठेवायची आहे, जास्त कमी पण नाही आणि जास्त हाय फ्लेम पण ठेवायची नाही आहे गॅसची, नाहीतर मग आतमध्ये व्यवस्थित तळले जात नाही आणि क्रिस्पी होत नाहीत, लूज होतात. त्यामुळे व्यवस्थित कढईतच क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघताय लगेच कळतंय, त्याच्या कलरवरनं लगेच कळून येतं की हे क्रिस्पी झालेत की नाही. तर गॅसची फ्लेम नॉर्मल करायची आहे. आणि हे तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा चटणीसोबतही सर्व करू शकतात किंवा नुसतेही असे खाल्ले तरी खूप छान लागतात. तर असं तुम्ही एन्जॉय म्हणून अगदी फॅमिली एन्जॉय म्हणून तुम्ही असे कधीही करू शकता. छोट्या भुकेसाठी संध्याकाळच्या वेळेला वगैरे असं करू शकता आणि एवढे छान होतात ना टेस्टी. तर कधी कधी असं काहीतरी खायचं मन होतं आणि भरपूर साऱ्या घरामध्ये असं भाज्या, वाटाणा, बटाटा असतो, पण आपल्याला सुचत नाही की काय बनवावं. तर असं क्रिस्पी रोल तुम्ही बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप असं रेसिपी शेअर केलेली आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तर आता बघा याचा कलर चेंज झालेला आहे. मी सगळीकडनं असे पलटी करून व्यवस्थित ते तळून फ्राय करून घेतलेले आहेत. आणि कलर चेंज झाल्यावर, क्रिस्पी झाल्यावरच हे काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित तेल निथळायचं आहे. तर आता बघा हे खूप छान दिसत आहेत, असं कलर चेंज झाले आणि क्रिस्पी झालेले आहेत एकदम. तर असं झाऱ्यामध्ये घ्यायचं आणि आणि पूर्ण तेल निथळेपर्यंत असं आपल्याला झाऱ्यावर ठेवायचे आहेत. नंतर मग ते एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघता एवढा छान कलर आला आहे. तर त्याच्या आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की किती क्रिस्पी झालेले आहेत. तर मी असं लगेच फ्राय करून घेतले एका मागोमाग असे तीन तीन चार चार असे कढईमध्ये टाकून क्रिस्पी रोल बनवून घ्यायचेत. आणि टोमॅटो केचपसोबत किंवा तुम्ही असं चटणीसोबत सर्व करू शकता आणि फॅमिली एन्जॉय करायचा आहे. तर एवढे छान क्रिस्पी झालेत, आवाजावरनं तुम्हाला कळत असेल तर नक्की ट्राय करून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you. Video आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.